अकोल्यात शारदीय नवरात्रीच्या पर्वात ज्ञानेश्वर नगर परिसरात शिवादल नवदुर्गा उत्सव मंडळाने पारंपरिक आणि भक्तिमय वातावरणात वीरभद्राची मिरवणूक काढली. देवी, असुर वेशभूषा, ढोलताशांचा गजर आणि नागरिकांचा उत्साह यामुळे परिसरात आध्यात्मिक ऊर्जा पसरली. शारदीय नवरात्रीच्या पावन पर्वामुळे अकोला शहर भक्तिभाव आणि उत्साहाने उजळून निघाले आहे. या परंपरेत दरवर्षीप्रमाणे यंदाही ज्ञानेश्वर नगर परिसरात शिवादल नवदुर्गा उत्सव मंडळाच्या वतीने भव्य वीरभद्राची मिरवणूक काढण्यात आली. गेली 36 ते 40 वर्षांपासून हे मंडळ धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून परिसरातील लोकांना एकत्र आणत आहेत. हनुमान मंदिरापासून या भद्रा मिरवणुकीची सुरुवात झाली. साईनगर, जोगळेकर प्लॉट आणि डाबकी रोडसह मुख्य मार्गावरून जाताना नागरिकांनी उत्साहाने या शोभायात्रेत सहभाग घेतला. देवी आणि असुरगण यांची आकर्षक वेशभूषा, ढोल ताशांचा गजर आणि पारंपरिक पद्धतीने सजवलेले रथ यामुळे वातावरणात भक्तिभाव आणि सांस्कृतिक रंग भरले. स्थानिक नागरिकांनी या मिरवणुकीत मोठ्या संख्येने हजेरी लावली. महिलांनी आरती केली तर लहान मुलांनी पारंपरिक वेशभूषेत नृत्य सादर केले. या शोभायात्रेची सांगता शिवादल नवदुर्गा उत्सव मंडळाच्या दुर्गादेवीसमोर पूजा अर्चना करूनच करण्यात आली. अकोल्यातील नवरात्रीचा हा सोहळा केवळ धार्मिक नसून सामाजिक एकतेचा आणि संस्कृतीच्या जपवणुकीचा संदेश देणारा असल्याचे नागरिकांचे मत आहे.